महागाव तालुक्यातील बोरी इजारा येथे मागील दोन महिन्यांपासून बिबट्याच्या मुक्त वावरामुळे शेतकरी प्रचंड दहशतीत आहेत. याचा दैनंदिन शेती कामावर मोठा विपरीत परिणाम होत आहे. आज सकाळी शेतकरी परसराम डवरे आणि आयुबभाई हे शेतात गेले असता लागवड केलेल्या कलिंगड टरबूज पिकाच्या मध्यभागी गंभीर जखमी अवस्थेत रोही नीलगाय आढळली. शेत शेजारी शेतकऱ्याने वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. जखमी रोहीला रेस्क्यू करून उपचार करण्याची सूचना दिल्या. शेतकऱ्यांची उपजीविका शेतीवर अवलंबून असल्याने ते हतबल झाले आहेत. मनीष जाधव यांनी वन विभागाच्या सुस्तीवर संताप व्यक्त करत बिबट्याचा बंदोबस्त, वन्यजीव नियंत्रण किंवा जमीन भूसंपादनाची मागणी केली, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे.
वन्यजीवाच्या हल्ल्यात रात्री आयुबभाई यांच्या कलिंगड या पिकाच्या शेतामध्ये मोठा थरार झाला. बिबट्याने या वन्यजीवावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले असून या बोरी इजारा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वन्यजीवाचा वावर आहे. दुर्दैवाने वनविभाग या प्राण्यांचा बंदोबस्त करण्यामध्ये पूर्णतः अपयशी आहे. होणारं नुकसान हे लाखात असते आणि मिळणारी मदत ही हजारात असते. शेतकऱ्यांनी जगावं कसं हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना वनविभागाने एक शाश्वत धोरण घेऊन राज्य शासनाने देखील पीक संरक्षण कायदा अस्तित्वात आणून या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेती सोडून आम्हाला स्वतःला स्थलांतरित करून घ्यावं लागेल. नाहीतर आमची विनंती अशी आहे वनविभागाकडे की ह्या जमिनीच वनविभागांनी संपादित करून घ्यावा.